मंडळी नमस्कार. सध्या आज जर पाहतो म्हटलं तर 6 सप्टेंबर 2025 आणि सध्याच्या कंडिशनमध्ये जर ओव्हरऑल एकंदरीत पाहतो म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी कपाशीच्या प्लॉटमध्ये आता ह्या 2-3 दिवसामध्ये एकट दुकट पाती हे पिवळी होऊन गळायला लागलेली आहे. बारीक बोंडसुद्धा गळायला लागलेला आहे. याच्या अगोदरपर्यंत तेवढं नव्हतं, परंतु आता कुठं कुठं आपल्याला दिसत आहे. तर मंडळी, हा जो विषय आहे तर काय होतं की कपाशी सध्या फ्लावरिंग स्टेजवर आहे, म्हणजे जसं आता हे इथं फुल उमललेलं आहे. तर मंडळी काय होतं की कंटिन्यू जर सततचा पाऊस राहिला तर हे जे फूल आहे ह्या फुलामध्ये हे जे परागकण आहे, ह्या देठा जे आहे त्याला जे हे आता परागकण हे पावडर लागलेलं आहे, हे जे आता दिसत आहे इथं, तर हे याचं जे पावडर आहे तर हे पावडर ह्या इथे पुंकेसर जो आहे याच्यावर पडल्यानंतर आपोआप सेल्फ पॉलिनेशन याचं होतं आणि त्याच्यानंतर हे बोंड तयार होतं. आणि हे पावडर सेल्फ पॉलिनेशनसाठी खूप आवश्यक आहे. पण बऱ्याचदा पाऊस आल्यानंतर काय होतं की हे पावडर धुतल्या जातं आणि हे धुतल्यानंतर काय होतं की त्याचं पॉलिनेशन त्या प्रमाणात जसं पाहिजे तसं होत नाही आणि त्याच्यामुळं ते बोंड अपक्व असं गळून पडते. दुसरी एक गोष्ट, याच्यामध्ये जेव्हा पाणी येतं आणि फूल जेव्हा असं आता हे जसं वाळत आलेलं आहे, आता इथून हे बघा आता फूल काढलं पण तुटून आलेलं आहे, कारण याच्यामध्ये असं पाणी गेलेलं आहे आणि अशी पचपच हे फूल असं बघा झालेलं आहे, याच्यात बुरशी डेव्हलप झालेली आहे. म्हणून काय होतं की हे बघा आता हे फूल इथे हे चिपकूनच राहिलं आणि चिपकून राहिल्यामुळं याच्या हे असं खराब झालेली जागा आहे, पाण्या पाण्यानं सडून राहिलेली ही जागा. तर याच्यामध्ये सुद्धा ह्या कंटिन्यू पावसामध्ये जर पाहतो म्हटलं तर अति पाण्यामुळं, सततच्या पाण्यामुळं हे बरोबर फूल निघत नाही आणि न निघाल्यामुळं आणि पाणी याच्यात साचल्यामुळं हे काय होतं की चिपकून राहतं आणि याला श्वासोच्छवास न मिळाल्यामुळं, सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळं काय होतं की हे असं चिपकून राहते फूल आणि बोंड हे पिवळं होऊन गळून जाते. तर मंडळी, एक म्हणजे पावसामुळे परागकणं धुतल्या जाते, त्याच्यामुळे पॉलिनेशन ते फुलाचं होत नाही, परागीकरण होत नाही, त्याच्यामुळं बोंड बरोबर पक्व होत नाही, अपक्व बोंड बारीक छोटं गळून जाते. दुसरी गोष्ट जे तुम्हाला सांगितली की फुल हे असं चिपकून राहिल्यामुळं, त्याच्यामध्ये पाणी साचल्यामुळं ते त्याच्यावर बुरशी चढते आणि ते फूल बाजूला पडत नाही, अलगद निघत नाही आणि त्याच्यानंतर तसंच जागेवर राहिल्यामुळे ते फूलसुद्धा बोंड जे आहे ते सुद्धा बऱ्याचदा गळून जाते. बऱ्याचदा काय होतं की हे फवारणी करा म्हणजे पातेगळ होणार नाही, ते फवारणी करा पातेगळ होणार नाही, बारीक बोंडगळ होणार नाही. परंतु मला असं वाटते की पातेगळ आणि बारीक छोटी बोंडगळ असा जर पाऊस राहिला, असं जर वातावरण राहिलं तर याला ब्रह्मदेवसुद्धा थांबवू शकत नाही. पण 100% थांबवू शकत नाही, परंतु कुठे नाही कुठं तरी आता मग जर आपण आपल्या शेतामध्ये जर पाहतो म्हटलं तर आता हे भाऊच्या शेतामध्ये कुठंतरी एखादी जिथं शेणखत टाकतो आपण, बिवडची जागा राहते, जागेची ताकद चांगली राहते, झाड मोकळं राहते, तिथे मग जर पाहतो म्हटलं तर तिथे बोंड गळत नाही. मग तिथे गळत नाही, बाकी कमजोर जागेत गळते. त्याचं कारणच हे आहे की ह्या ज्या गोष्टी घडतात, पावसाच्या परागीकरण वगैरे होत नाही किंवा तुमचं बोंड हे चिपकून राहते, तर कुठंतरी ताकद त्या झाडाची राहिल्यामुळं झाड निरोगी राहिलं, झाडाला ताकद चांगली राहिली, मोकळं झाड राहिलं, तर ते मग त्याला कुठंतरी 30-40% पर्यंत तिथं फुलं हे अलगद निघतात, त्याचं परागीकरण थोड्याफार प्रमाणात बऱ्यापैकी होतं आणि तिथं बोंड लागते. म्हणून बघा, खतं ज्या शेतामध्ये आहे, शेणखत म्हणा किंवा चण्याचा बिवड आहे, तुरीचा बिवड आहे, सोयाबीनचा बिवड आहे, गव्हाचा बिवड आहे, अशा ठिकाणी बोंड हे जास्त लागतात आणि पिकावर पीक जिथं आहे कापूस तिथे बोंड हे कमी लागतात. कारण की एकच एक पीक कापूस, एकच एक पीक कापूस आपण घेतल्यामुळं काय होतं की सारख्या प्रकारचे अन्नद्रव्य पिकाला हे जास्त प्रमाणात लागतात आणि त्याच्यामुळं अन्नद्रव्याचं प्रमाण जमिनीत कमी होऊन जाते. म्हणून कपाशीवर कपाशी किंवा कोणतंही पिकावर पीक, पिकावर पीक तेवढं उत्पादन देत नाही. म्हणून फक्त आता जो विषय आपला सुरू होता की पातेगळ बोंडगळ, तर त्याच्यासाठी 100% तर आपण नियंत्रण करू शकतच नाही. फक्त थोडाफार प्रमाणात जर आपण नियंत्रण करायचं झालं, थोडाफार प्रमाणात जो काही आपला फायदा होतो, तर त्याच्यामध्ये जसं खतं आपण रासायनिक खतं देतो त्यावेळेस मायक्रोन्यूट्रन वगैरे जर टाकलं, म्हणजे संतुलित आहार, तर ते पीक एक थोडंसं बऱ्यापैकी राहतं. दुसरी गोष्ट की फ्लॉवरिंग ज्यावेळेस होते तर पिकाला, तर त्यावेळेस जर आपण पिकामध्ये थोडाफार 15 ते 20 ग्रॅम बोरान फवारणी केली तर पॉलिनेशनला थोडी मदत होते, तो एक फायदा होतो. दुसरं बुरशीनाशक. बऱ्याचदा काय होतं की कपाशी म्हटलं की रसशोषण करणाऱ्या किडीसाठी आपण फवारणी करत राहतो, परंतु आजही बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये बुरशीनाशकाबद्दल तेवढं अवेअरनेस अजून आलेलं नाही. एक साधं असू द्या, मीडियम असू द्या किंवा एकदम भारी उच्चतम दर्जाचं बुरशीनाशक असू द्या, आज मार्केटमध्ये अतिशय सुंदर असे बुरशीनाशक आलेले आहे. पिकाची अवस्था पाहून, पिकाचं नुकसान पाहून आपल्याला त्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आणि जर रसशोषण करणाऱ्या किडीसोबत आपण बुरशीनाशक जर फवारणी केली तर नक्कीच आपल्याला फुलना फुलाची पाकळी एक 20-25% पर्यंत जरी आपण गळ थांबवू शकलो तर तो आपला फायदाच होणार आहे. कारण मंडळी, एक वेळची वेळ हातातून गेल्यानंतर नंतर आपण काहीच करू शकत नाही. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची इथून सांगू इच्छितो की सध्याच्या कंडिशनमध्ये आता हे जे पीक पाहतो म्हटलं तर थोडं आता अंतर हे बुजत चाललेलं आहे. याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर हे अंतर आता थोडंसं पॅक होण्याच्या मार्गावर आहे. आणि याच्यामध्ये झाडं जर पाहतो म्हटलं तर ह्या झाडाला आता बुडापासून असे आता बोंड याला लागत आहे. हे जे सिच्युएशन आहे असंच झाड आपलं बुडापासून वरपर्यंत बोंड घेत घेत बोंड घेत घेत चाललं पाहिजे. आणि बऱ्याच ठिकाणी मंडळी असं पाहण्यात येतं की झाड जे आहे ते आज छाती छाती झालेलं आहे, त्या ठिकाणी 4-5 सुद्धा बोंड नाही आहे, म्हणजे खालच्या पात्या पीक दाटल्यामुळं गळून गेलेलं आहे. मग अशा वेळेस आपण काय करायचं की आता ज्या शेतकऱ्यांचे आता एक वेळची वेळ गेल्यावर तर बरंचसं नुकसान झाल्यावर मग काही करण्यात म्हणतात ना, आपल्या इकडे म्हण आहे एक, सरप गेल्यावर फरकाट झोडपण्यात काही अर्थ नाही.
परंतु ह्या व्हिडिओ काढण्यामागचा माझा हाच उद्देश आहे की ज्या शेतकऱ्यांच्या कपाशी लहान आहे, तर जसं जर पाहतो म्हटलं तर इथे एवढी कपाशी झालेली आहे, तर ह्या कपाशीचं सगळं स्ट्रक्चर आता सुनील भाऊचं नियोजन पद्धतशीर आणि अतिशय सुंदर असल्यामुळं ही कपाशी खूप छान इथं आलेली आहे. परंतु जर ही कपाशी दाटली असती आणि खालून जर बोंड पकडले नसते तर कुठे नाही कुठं तरी उत्पादनही आपल्याला कमी येत होतं, नुकसान होत होतं. म्हणून मंडळी काय करा की आता बघा, हे असं इथं उभं आहे मी, ज्यावेळेस आपली मांडीला कपाशी येते म्हणजे एवढं अंतर, त्या एवढ्या एवढ्या अंतरावरची जेव्हा उंचीची कपाशी येते तर त्याच वेळेस आपल्याला प्लांट ग्रोथ रेग्युलेटर फवारणी करायची आहे. म्हणजे साध्या आपल्या भाषेत पाहतो म्हणलं तर टोंगळभराच्या वर कपाशी झाली आणि मांडीला कपाशी आली की त्यावेळेस आपण त्याची फवारणी करायची आहे. डमे भाऊ नमस्कार.
नमस्कार.
या. तर मांडीला असताना एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आपण फवारू शकतो. त्याच्यानंतर कपाशी हे पोटाला आले की त्यावेळेस दुसरी फवारणी, आणि जर गळ्याला कपाशी आली असेल, समजा इतकं करू नये, दोन वेळा प्लांट ग्रोथ रेग्युलेटर मारूनही, तर त्यावेळेस शेंडा खोडून टाकायचा आणि प्लांट ग्रोथ रेग्युलेटरची फवारणी करून टाकायची. म्हणजे काय होते की म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे हा विषय असा आहे की जवळजवळ पाती येते. आता बघा, इथून एकतर झाड म्हणजे आपलं अंतर बुजलं नाही पाहिजे, झाडाला सूर्यप्रकाश हवा मोकळी राहायला पाहिजे, म्हणून झाड जितकं मोकळं राहतील तेवढं उत्पादन जास्त येईल. तो त्या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा फायदा आहे, वाढ थांबवण्याचा संजीवक आपण म्हणतो. त्याच्यानंतर मंडळी आता हे बघा, जर आता इथे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर यांनी अगोदर फवारणी केली असती तर इथूनच पाती आली असती या अंतराहून, म्हणजे हे अंतर वाचलं असतं. आता काय झालं, रपकन इथं एवढ्या अंतरावर इथं पाती आली, आता दुसरी पाती इथं निघून आली, याचंही अंतर आता इथपर्यंत येते. अशा अवस्थेत जर आपण समजा ते प्लांट ग्रोथ रेग्युलेटर फवारणी केली तर एक तीन तीन बोटावर बोंड लागतात आणि झाडाचा आकार असा न होता असा होऊन जातो. तसंच मंडळी हे जे फांदी आहे, आता हे फांदी बघा, चार बोटावरून इथं फांदी आलेली आहे, तर एवढी न येता थोडं जवळून फांदी येते. या बघा. एकंदरीत जर पाहतो म्हटलं तर पिकाला जास्त वाढवण्यात काही मजा नाही. पीक हे हिशोबा हिशोबानंच वाढत गेलं पाहिजे आणि आपल्याला जर वाढ थांबवायची आहे तर ते वातावरणाचा, पाऊस पाण्याचा, आपल्या जमिनीचा, दिलेल्या खताचा, सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊन आपण तो डोस किती घ्यायला पाहिजे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि जर आपण त्याचा वापर बरोबर केला समजा प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा, तर नक्कीच आपल्याला थोडं जवळ झाडाचा जो आवाका आहे, जो घेर आहे, तो एवढा न करता थोडा असा जर करण्यात आला तर हवा सूर्यप्रकाश खेळती राहते, उंचीसुद्धा व्यवस्थित राहते आणि उत्पादन आपल्याला एक बऱ्यापैकी येऊ शकते. परंतु बऱ्याचदा काय होतं की आता फील्डमध्ये फिरताना जर काही शेतकऱ्यांना म्हटलं की थोडंसं आता वाढ थांबावं लागते, नाही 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 वाढ नाही थांबावं लागत साहेब, वाढू द्या वाढू द्या, असं तो राहते. कोणालाही असंच वाटते की आपलं पीक खूप वाढलं पाहिजे, परंतु आपल्याला कपाशी जी आहे ती कपाशी इंधनासाठी किंवा ह्या पानासाठी पिकवायची नाही आहे. आपल्याला कपाशी पिकवायची आहे ते कापसासाठी, कापसाच्या बोंडासाठी कापूस पिकवायचा आहे आपल्याला. म्हणून जर समजा व्यवस्थित पिकाचं नियोजन करताना ज्या ज्या वेळेस आपल्याला वाटेल त्या त्या वेळेस जर आपण त्याचं नियोजन केलं तर पद्धतशीरपणे आपलं पीक हे आवाक्यात राहू शकते. आणि दाटोडा झाल्यानंतर मग सगळं आपल्या हातात काहीच राहत नाही. आता समजा हे पीक ठीक आहे, व्यवस्थित याला बोंड घेत चाललेलं आहे, पण तो अशा अवस्थेमध्ये जर माल लागला नाही समजा जास्त काही कारणास्तव गळून गेला, पाऊस खूप जास्त झाला किंवा कमी जास्त ताण पडला किंवा काही झालं, रोगराई आली गळला, तर हे एवढ्या झाडामध्ये आता खाली काय लागणार आहे, काही पर्यायच नाही ना आपण त्याला खाली लागण्यामध्ये. तर त्याच्यामुळे जर सुरुवातीपासून म्हणून इथून पुढे ज्या आता सध्याच्या कंडिशनमध्ये मंडळी ज्या शेतकऱ्यांची कपाशी मांडीला आलेली असेल तर त्यांनी बिलकुल प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर करा. त्याच्यानंतर ज्यांची एवढ्याली असेल त्यांनी वापर करा, एवढ्याली असेल त्यांनी वापर करा. आणि याच्या पलीकडे म्हणजे गळ्याच्या पलीकडे किंवा छातीच्या पलीकडे कपाशी जाऊच द्यायची नाही, शेंडा खोडून टाकायचा. बऱ्याचदा आपल्याला असं वाटते की वाढू द्या वाढू द्या, आणि काय होते का झाडे असं वाढत वाढत जाते आणि खालचे बारीक बारीक बुंड गळत जाते, कारण त्याला ताकद भेटत नाही भाऊ. म्हणून जर समजा आता हे बघा, याचा शेंडा जर आपण खुडला, शेंडा खुडल्यानंतर जे काही अन्नद्रव्य आहे, जे काही ताकद आहे, हे पूर्ण ह्या फळफांद्यामध्ये चालली जाते आणि बोंड चांगले भरतात. ताकदीनं ह्या जे ताकद राहते ताकदीनं सुद्धा हे फूल लाल होऊन गळून पडते, बोंड चांगलं पकडते आणि बोंड मोठं बनते, वजनदार बनते आणि उमलते सुद्धा चांगले. बरेचदा आपण शेतामध्ये पाहतो धुऱ्याच्या काठाचे बैल चारता चारता जर बैलानं समजा शेंडा खाल्ला तर त्याला बघा बरेचदा बोंड जास्त लागते, मोठे लागते, वजन जास्त होते. तर मंडळी मी राहून राहून ह्या विषयावर का बरं येतो की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी माझा सांगण्याचा प्रयत्न राहते, कारण आपल्या हातून जर काही गोष्टी निघून गेल्या तर मग हातात काही शिल्लक राहत नाही. आणि वरचे जे बोंड असते हे छोटे राहतात, हलके भरतात, वजन राहत नाही. म्हणजे त्याला जास्त जरी बोंड लागले तरी त्याला वजन येत नाही, ॲव्हरेज येत नाही. कपाशीचं जर ॲव्हरेज आपल्याला घ्यायचं असेल तर ते बुड बोंड पकडणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी सुरुवातीला पिकालाचा संतुलित आहार, जसं नत्र स्फुरद पालाश रासायनिक खत आपण देतो, त्याच्यासोबत दुय्यम अन्नद्रव्य ज्याला कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर आपण म्हणतो ते अन्नद्रव्य देणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर जे सूक्ष्म अन्नद्रव्य 6 zinc boron molybdenum manganese copper ferrous हे 6 सूक्ष्म अन्नद्रव्य, आणि हे जर आपण पिकाला संतुलित आहार 16ही मूलद्रव्य आपण दिले तर ते पीक कुठंतरी चांगलं बनतं आणि वातावरणाला जास्त बळी पडत नाही. तर मंडळी एक लक्षात घ्या, सध्याच्या कंडिशनमध्ये आपल्या पिकाची अवस्था पाहून पीक थोडं थांबवण्याचा प्रयत्न करा, वाढवण्याच्या नादात जाऊ नका. तर हे होतं सुनील भाऊ बोंद्रे कामटवाडा यांच्या शेतातून कपाशीवर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आणि शेंडा खोडणी याच्याबद्दलची माहिती. सोबत आहे डोमे भाऊ. वाजदे भाऊ, काय वाटतं सध्या एकंदरीत कंडिशन कपाशीची दरवर्षीच्या तुलनेत?
चांगली वाटते.
चांगली वाटते. रोगराई वगैरे कशी आहे?
नाही, आता थोडी सफा वाटते.
सफा वाटते.
हां.
बरोबर आहे. आणि पिकाचे जे लागण आहे तो मागच्या वर्षी सारखंच आहे की थोडं जास्त वाटते का कमी वाटते? बोंड गिंड लागणं
आता पराठीच्या हिशोबानं समजा तर माल थोडासा कमीच दिसतो.
कमी दिसते. म्हणजे मंडळी काय झालं की यावर्षी वाढ हे सपाट्यानं झाली, झपाट्यानं कपाशीची वाढ झाली.
हां.
म्हणूनच आपल्याला जे आता वासुदेव भाऊ म्हणून राहिले की कपाशीची वाढ हे दरवर्षीपेक्षा जास्त वाटते आणि झाडाच्या तुलनेत माल थोडासा कमी दिसते, त्याला कारणच आहे की जे ॲटमॉस्फिअर होतं, म्हणजे जेव्हा पाणी पाहिजे तेव्हा पाऊस, सूर्यप्रकाश होता, मधातला पिरियडला सूर्यप्रकाश आणि वातावरण अतिशय पोषक होतं आणि ह्या पोषक वातावरणामुळे झपाट्यानं पिकाची वाढ होत राहिली.
वातावरण पोषक.
त्याला थांबवणं खूप महत्त्वाचं आहे. जर थांबवलं नाही तर पीक असंच वाढत राहतील आणि पाहिजे असं उत्पादन येणार नाही. बरं ठीक आहे मंडळी, भेटू पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.